का जर घोडगंगाबाबत या म्हणजे तुम्ही जास्त हुशार दिसताय, अर्थतज्ञ दिसताय असं भीमाशंकरच्या अध्यक्षांनी सांगितलं, तर घोडगंगा चालवायला का नाही घेत तुम्ही?
अरे सरकार तुमचं आहे, तुम्ही मागणी करा ना, त्यांना लय अनुभव आहे, त्यांनी काढली होती ना, जे भीमाशंकरचे आता चेअरमन आहेत त्यांनी काढली होती ना इथं फूड प्रोसेसिंग युनिट थोरांदळ्याला, त्यांना लय अनुभव आहे चांगला त्याच्यातला, त्यांनीच घ्यावा ना चालवायला. बंद आहे आता, काय मी काय सरकारमध्ये आहे का?
नाही, नाही, त्यांना
नाही नाही, आता मी तर काय सरकारमध्ये नाहीत. घोडगंगा कारखाना बंद आहेत, हे सहकार मंत्री होते, सहकार मंत्र्यांनी असताना तो कारखाना बंद आहेत, त्यांनी त्याची इन्क्वायरी करा. आमचं म्हणणं आहे जो चुकीचा करत असेल तो आत गेला पाहिजे, कुणी असो. उद्या मी चुकीचं गेलं ना तर मला सुद्धा त्या ठिकाणी जेलची हवा दिली पाहिजे, पण कोणा अन्याय नाही झाला पाहिजे. संस्था काय कोणाच्या बापाच्या नाहीत. हे लोकांनी त्यावेळी 3-3 हजार रुपयाचे शेअर्स घेतलेले आहेत, 325 रुपये भरले, 3,000 कर्ज, 3,000ला 3,000 व्याज लोकांनी भरलेले आहेत. ही घटना तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः 94 सालापासून 2000 पर्यंत लोकांकडे पैसा अडका नव्हता. आणि ज्यांना लय वाटतं ते यांनी घ्यावं ना, जसं गोपीनाथ मुंडेंनी कारखाना चालवायला गेला होता, हा इथला पारनेर कारखाना घेतला होता, तसं यांनी प्रस्ताव देऊन नसेल घोडगंगा चालवता येत तर सरकारकडे मागणी करावी, घ्यावी चालू करायला. काय त्याच्यात आम्ही करू मार्गदर्शन त्यांना, काय अडचणीत. आणि विघ्नहरच्या बाबत, आता विघ्नहरच्या बाबत मी काय बोलण्याचं काय कारण नाही, कारण मी काय तिथला सभासद नाहीये मी स्वतः. आणि जर म्हणाल तर भीमाशंकर आणि विघ्नहर दोघं एकच रेट का देतात लोकांना? मग यांचं काहीतरी वरच्या लेवलला चर्चा अर्चा होऊन भाव ठरतो का? गेल्या वर्षी दोघांनी 3200 दिला, त्याच्या आदल्या वर्षी तेच.
म्हणजे मिळून जुळून चाललेलं दिसतंय.
का मग जादा भाव नाही?